मंडळी, डोकं दुखतंय आणि तुम्ही सतत पेनकिलर घेत असाल तर थांबा. 21 डेज शरीर काय सांगतं यामध्ये आपला पार्ट आहे. डोकं दुखणं म्हणजे मायग्रेन असेल असं नाहीच, तर डोकं दुखण्याची कारण चार प्रकारचे असतात. एक, टेन्शन हेडेक, कमी झोप, स्ट्रेस. यामध्ये कपाळावर घट्ट असा पट्टा बांधल्यासारखं दुखतं, ते होतं टेन्शन हेडेक मध्ये. दोन, सायनस हेडेक. सकाळी सकाळी डोकं जास्त उठतं झोपेतून उठल्यानंतर. चेहऱ्याची हालचाल केली तर वेदना होतात. सर्दी किंवा नाक बंद असल्यावर हे डोकं दुखतं, त्याला सायनस हेडेक म्हणतात. तीन, मायग्रेन हेडेक. एका बाजूला धडधड होते अर्ध्या भागात, लाईट किंवा आवाज सहन होत नाही, वेदना होतात, उलटी आणि मळमळ सारखं होतं. आणि चार आहे डेंजर हेडेक. अचानक खूप वेदना होतात, वोमिटिंग होते, विकनेस येतो, मळमळ होते आणि काहींना फिट देखील येते. तर अशा प्रकारे चार प्रकारे डोकं दुखतं आणि आपण त्या पेनकिलर्सवर समस्या सोडवण्याचा भाग होतो. हेडेक ही समस्या चांगली नाही आणि पेनकिलर नेहमी नेहमी याचं सोल्युशन नाही. यापैकी तुम्हाला कोणता हेडेक होतो, कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त हेडेक होऊ नये यासाठी कॅप्शनमध्ये काय करावे हे सांगितलंय मी. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.